इचलकरंजी महापालिकेचे कोणतीही करवाढ नसलेले 816 कोटी 20 लाख रुपयांचे बजेट आयुक्त पल्लवी पाटील यांनी प्रशासक तथा जिल्हाप्रमुख अमोल येडगे यांच्याकडे सादर केले. प्रशासकांनी हे बजेट स्वीकारल्याचे सांगितले. त्यामुळे आज महापालिकेचे तिसरे बजेट जाहीर झाले. 22 कोटी 55 लाख रुपयांच्या शिलकीसह सादर केलेल्या यंदाच्या बजेटमध्ये निवडणुकीसाठी 4 कोटी 10 लाख रुपयांची तरतूद केली आहे. महापालिका स्थापन झाल्यानंतरचे हे तिसरे बजेट बुधवारी सादर केले. यामध्ये कोणतीही करवाढ न करता महापालिकेने नागरिकांना दिलासा दिला आहे. करवाढ नसली तरी 12% उत्पन्नवाढ गठीत करण्यात आली आहे. ज्या दुकानगाळ्यांना कमी भाडे आहे त्या दुकानगाळ्यांच्या भाड्यात वाढ करण्याचा प्रयत्न केला जाणार असून शहरातील मंगल कार्यालयांची डागडुजी करून त्या माध्यमातून उत्पन्न वाढ करण्यात येणार आहे. महापालिका नियमाप्रमाणे दुकानगाळ्यांना मुदतवाढ देऊन उत्पन्नात वाढ करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. उत्पन्न वाढीचे स्रोतही निश्चित केले आहेत. ई-गव्हर्नन्स प्रणाली एप्रिल महिन्यापासून सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या कामाला गती येईल. PM ई बस ऑक्टोबरपर्यंत सुरू करण्यात येणार असून महापालिकेच्या शाळांची समृद्ध शाळा योजनेच्या माध्यमातून सुधारणा करण्यात येणार आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून या वर्षाअखेर कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार आहे. सोलर प्रकल्प बसवण्यात येणार असून त्यातून 8000 युनिटची बचत होणार आहे. महापालिकेची 1077 कोटी रुपये GST आणि 327 कोटी रुपये सहाय्यक अनुदान शासनाकडे प्रलंबित असून त्याची मागणी करण्यात येणार आहे. यावर्षी महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता असल्याने त्यासाठी ही तरतूद करण्यात आली आहे. यावेळी उपायुक्त नंदू परळकर, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास कोळपे, प्रभारी उपायुक्त विजय राजापुरे, रोशनी गोडे आदी उपस्थित होते.